मोदी इकडे आले, मी म्हटलं मोदी काय काय म्हणाले इथे? विकासावर बोलले का? नाही. काही देशावर बोलले का? नाही. असं आहे की या मोदी, नरेंद्र मोदी यांना विकास करायला दुसऱ्यांची पोरं लागतात, स्वतःच्या पोरांकडून विकास करत नाही. बरोबर? म्हणजे महाराष्ट्रात जर म्हणाल तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याचा फौजदाराचा शिपाई केला त्यांनी. म्हणजे विकास होत नाही, विकास होत नाही, विकास होत नाही म्हणून आधी नागपूरचा केला, आधी नागपूरचा नवरा केला, त्याच्याच ना काय होईना मग आमच्या ठाण्याचा केला, तोही फेल, म्हणून आता बारामतीचा केला. आता तरी विकास पैदा होतो काय बघू. तीन तीन नवरे केले भाजपने, तीन नवरे करून सुद्धा ह्यांना विकास यांचा पैदा होत नाही. आणि हे देशाच्या विकासाच्या गोष्टी करतात. आणि विकास कोणी करायचा? अख्खा महाराष्ट्र तुम्ही लुटताय. आज गंमत वाटते देशमुख साहेब, आज या देशाचे मावळते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेलंगणामध्ये सभा झाली आणि राहुल गांधींवरती आरोप केला. फार इंटरेस्टिंग आरोप आहे की राहुल गांधी हे अंबानी आणि अडाणी यांच्या पैशानं निवडणुका लढतायत म्हणे. यासारखा विनोद नाही. राहुल गांधी जे सातत्यानं या देशाची संपत्ती पाच दहा उद्योगपतांना प-, पतींना मोदी कसे विकतायत, कसे लुटतायत ह्याच्यावर आवाज उठवतायत, त्या राहुल गांधीवरती आज प्रधानमंत्री म्हणतायत की काँग्रेसला निवडणुका लढण्यासाठी, राहुल गांधींना निवडणुका लढण्यासाठी अंबानी आणि अडाणी काळा पैसा देत आहेत. अरे तुमच्या बँकेच्या खात्यात, भाजपच्या बँकेच्या खात्यामध्ये दहा हजार कोटी आले देश लुटून. हे दहा हजार कोटी कोणाकडून आले? इलेक्ट्रॉल बॉन्ड, त्याला निवडणूक रोखे म्हणतो आपण. हे भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराच्या मार्गाने आले. मी तुम्हाला दोनच उदाहरणं देतो. हे नरेंद्र मोदी अलीकडे काल रा-, राम मंदिरात गेले अयोध्येत, प्राणप्रतिष्ठा झाल्यावरती काल परत गेले. आता मतं मिळत नाही ना, मोदी ब्रँड संपलाय. आता भाजपवाले म्हणतात मोदीला भाषणाला आणू नका, लोक येत नाहीत. हे महाशय काल राम मंदिरात गेले, दहा मिनिटं त्या रामाच्या मंदिरासमोर उभे राहिले, फोटो बिटो काढले, पूजा संपली. हे भस्म बिस्म लावून, चंदन वगैरे लावून हिंदुत्व. काल पण नगरला हिंदू मुसलमान केलं, आपल्याला माहीत असेल. हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्वावर मतं मागतायत, पण भारतीय जनता पक्षाच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये साडेपाचशे कोटी रुपये कुठून आले? एक खाता आहे गोमांस. गोमांस निर्यात करणाऱ्या कंपन्या, गायी कापणाऱ्या कंपन्या हिंदुत्ववादी आहेत. बीफ एक्स इम्पोर्ट करणाऱ्या, एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्याकडून भारतीय जनता पक्षानं निवडणूक लढायला साडेपाचशे कोटी रुपये घेतले. साडेपाचशे कोटी. गोमाता, बरं का, त्या गोमातेसाठी मॉब लिंचिंग, अनेकांवर हल्ले केले, देशातलं वातावरण बिघडवून टाकलं. पण निवडणुका लढण्यासाठी साडेपाचशे कोटी रुपये गोमांस विकणाऱ्या कंपन्याकडून नरेंद्र मोदींनी घेतले. हे यांचं ढोंगी हिंदुत्व, नकली हिंदुत्व. आणि आम्हाला हिंदुत्व सांगता महाराष्ट्राला? बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुहृदय सम्राट, ज्या महाराष्ट्रात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे निर्माण झाले, जन्माला आले, आणि ज्या महाराष्ट्राने हिंदुत्वाचा विचार देशाला दिला, त्यांना तुम्ही हिंदुत्व शिकवता? आधी त्या गोमांस विकणाऱ्या कंपन्यांचा साडेपाचशे कोटीचा हिशोब द्या जे तुम्ही घेतलेला आहात. नरेंद्र मोदी हा एक नंबरचा खोटारडा आणि ढोंगे माणूस आहे. हे गेले मी दहा वर्ष बोलतोय. मी पहिला माणूस आहे, मग राहुल गांधी. देश लुटला, महाराष्ट्र लुटला, आणि नुसता लुटला नाही तर महाराष्ट्राला भिकेला लावण्याचं यांचं कारस्थान. मुंबई महाराष्ट्राची राजधानी, वैभवशाली राजधानी. मराठी माणसानं या मुंबईसाठी एकशे पाच हुतात्मे दिले. त्या मुंबईचं रक्षण करण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली की या मुंबईवर आपल्या मराठी माणसाचा पगडा आणि प्रभाव राहिला पाहिजे.
ती मुंबई जर आपल्याला लुटायची असेल, तोडायची असेल तर सगळ्यात आधी शिवसेना तोडली पाहिजे आणि त्यानंतर शरद पवार यांचं नेतृत्व संपवलं पाहिजे. हे त्यांचं कारस्थान आहे. पण नरेंद्र मोदीचे शंभर बाप जरी वरून उतरले तरी मुंबई आणि महाराष्ट्राला हात लागू शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या.